कोणी याला कणीची भाजी म्हणतं, कोणी याला वाळलेल्या हरभऱ्याची भाजी म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच सांगा. तर करूयात आपण. ज्या वाटीमध्ये मी बघा हरभऱ्याची भाजी वाळलेली घेतलेली आहे, तर तेवढंच मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि मुगाची डाळ संध्याकाळी भिजत घातली होती, एक मुठभर डाळ होती. आणि त्यानंतर एक सिक्रेट म्हणजे मेथी पण मी त्यामध्ये टाकणार आहे. तर तुमच्याकडे अशीच पद्धत करतात का वेगळी करतात? मी थोडीफार वेगळी केलेली आहे, पण मस्त मस्त जबरदस्त भाजी होते, नक्कीच ट्राय करा. तर चला सुरुवात करूयात रेसिपी. टोमॅटोज घेतला आहे, कांदा घेतला आहे, हिरवी मिरची घेतली, थोडीशी अद्रक घेतली, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी शेंगदाणे बारीक करून घेते मिक्सरमध्ये आणि दुसरी मिरची, अद्रक आणि लसण आणि कोथिंबीरचं पेस्ट करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर चला ऑइल टाकलेलं आहे, 2 ते 3 टेबलस्पून मी ऑइल टाकलेलं आहे. तर यामध्ये आता आपण पूर्ण टाकून देऊयात. सुरुवातीला जिरे आणि मोहरीची फोडणी देत आहे, म्हणजे थोडी तडतड करून देऊयात. तर मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. थोडी जरी मदत झाली ना, सबस्क्राईब नक्की करा, मला सपोर्ट नक्की करा. तर यानंतर जिरा मोहरी टाकल्याच्या नंतर मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे. व्यवस्थित ब्राऊन कलरचा होजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक सिक्रेट टिप आहे, सांगते तुम्हाला. थोडाफार पिंक ब्राऊन कलर झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टोमॅटोज टाकून घेऊयात. टोमॅटोज पण मी त्याचा रस न काढता कट करून व्यवस्थित मीडियम साईजचा टोमॅटोज टाकून दिलेला आहे. तर टोमॅटोज पण व्यवस्थित आपण फिरून घेऊयात. त्यानंतर अद्रक, लसण आणि कोथिंबीर आणि मिरचीचं जे पेस्ट तयार केलं होतं ते इथं टाकून देऊयात. तुम्हाला जर जास्त स्पायसी खायचं असेल, तिखट खायचं असेल तर जास्त मिरची टाकू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं नक्कीच भाजी करून पहा. ज्यांना आवडत नाही त्यांनाही आवडायला लागेल आणि त्यांनी चव पाहिल्याच्या नंतर म्हणतील मस्त अप्रतिम झालेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकून घ्या. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मुगाची डाळ मी रात्री भिजवायला टाकली होती बघा एवढी, तर ती टाकून देत आहे. मस्त क्रिस्पी करून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये फिरवून.
डाळ पण छान फ्राय झालेली आहे पाहिजे तशी. नक्कीच मी सांगत आहे त्या पद्धतीनं करून बघा. अशी तुम्ही आधी केली नसेल मला माहीत आहे, पण या पद्धतीनं करून बघा, मस्त लागते. तर चला पुढची प्रोसिजर करून घेऊयात. जी सिक्रेट पद्धत होती ना ती पद्धत सांगते तुम्हाला. तर काय करायचं, हे बघा याच्यामध्ये टाकलेलं आहे मी बेसन पीठ आणि त्यानंतर जी आपली वाळलेली हरभऱ्याची भाजी असते ती क्रश करायचं, असं बारीक करायचे म्हणजे चुरा करायचे आणि बेसनमध्ये टाकून द्यायचं आपल्याला. तर हे कशामुळं करायचं, जेव्हा आपण उकळी आलेल्या पाण्यामध्ये बेसनसारखं टाकतो ना, तर बेसन आणि ही भाजी आपल्याला आता मिक्स करायचे आणि सोबतच जसं आपण उकळीच्या पाण्यात थोडं थोडं बेसन टाकून फिरवतो गाठी होऊ नयेत म्हणून, तर हे क्रश करून भाजी ह्याच्यामध्ये टाकायची, व्यवस्थित मिक्स करायचे आणि उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकायचे. दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीनं. तर सगळीच भाजी करून घेऊयात. फोडणीमध्ये थोडीशी हळद टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही भाजी जास्त पातळही नसते आणि जास्त घट्टही नसते, तर तुम्हाला तरी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या. तर या ठिकाणी पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, मला थोडं कमी वाटलं त्यामुळं तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकून घ्या, कारण यामध्ये बेसन टाकल्याच्या नंतर वसून घेतं पाणी बघा. तर हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला थोडं थोडं उकळी आल्याच्या नंतर बेसन आणि जे आपण मिक्स केलेली भाजी आहे तर ती सोबतच एकत्र टाकून आपल्याला असं फिरवून घ्यायचे, ज्यामुळं गाठी होणार नाही. तुमच्याकडे हे नसेल तर तुमच्याकडं पळी किंवा जे काही अवेलेबल आहे त्याच्याने कंटिन्यू कंटिन्यू फिरवत राहायचे आणि आपण जे बेसन आणि भाजी मिक्स केलेली आहे ते इथं सोडायचं आहे थोडी थोडी. कंटिन्यू कंटिन्यू मिक्स करत राहायचे, ज्यामुळं गाठी होणार नाहीत. वाव, मस्त स्मेल येत आहे आताच. तर बघा कंटिन्यू कंटिन्यू मिक्स करत राहा. बघू शकता मस्त घट्ट झालेली आहे. हे बघा जवळून दाखवते मी तुम्हाला, मस्त कलर पण आलेला आहे हिरवा हिरवा. तर तुमच्याकडे अशीच भाजी करतात का सांगा, तुमच्याकडे करतात की नाही सांगा आणि तुमच्याकडे काय म्हणतात हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. तर दुसरी सिक्रेट पद्धत म्हणजे यामध्ये मी टाकणार आहे आता आपण कट केलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी एक जुडी आहे आणि व्यवस्थित बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ झाकून ठेवूयात, ज्यामुळे ही भाजी शिजून येईल. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट यावरती टाकून मिक्स करून घेऊयात.
बघा छान मिक्स करून घेतले मी. खूप जणांना ही भाजी फार आवडते, मला पण फार आवडते. अशा पद्धतीनं करून बघा, अगदी वेगळी चव लागते पण मस्त. भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही, भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. थोडा वेळ झाकून ठेवायचे. आता मस्त बघा बुडबुडे आलेले आहेत. थोडा वेळ आपण झाकून ठेवूयात, फक्त 1 मिनिट झाकून ठेवला तरी चालेल. तर बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझे नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत येतील. वाव, किती सुंदर कलर आलेला आहे बघा. नक्कीच ट्राय करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्त खा, मस्त राहा, एन्जॉय करा, आनंदी राहा, खुश राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत thank you.